हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, रविवार आहे आणि टायमिंग सांगते, सायंकाळचे पाच वाजलेले आहेत. चहा पाणी वगैरे झालं आणि मी आता करायला घेतलेलं आहे बघा इथं म्हणजे वाटणं, जे काय आपल्याला स्वयंपाकामध्ये भाजीमध्ये टाकण्यासाठी जे काही वाटण लागतं, खूप सारे मसाले वगैरे लागतात, तर ते मसाले मी बनवायला घेतलेले आहेत. सुरुवातीला मी आता धने भाजायला टाकले. साधारण पावशेर या हिशोबाने धने होते घरामध्ये, तेवढे टाकले भाजायला. आणि इकडं काही खडे मसाले घेतलेत. त्यामध्ये बघा लवंग, दालचिनी, काळी मिरी, शहाजिरे, जिरे, तमालपत्र असं घेतलेलं आहे. घरामध्ये जेवढे अवेलेबल होते खडे मसाले तेवढे घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही जावित्री, त्रिफळा वगैरे घेऊ शकता. आणखी म्हणजे हे दोन तीन जिन्नस वाढवले तरी चालतील, मसाला विलायची वगैरे तरी चालेल. जेवढं होतं तेवढं मी घेतलेलं आहे इथे बघा काढून. आणि चक्रफूल दोन तीन मी बाजूला ठेवलेलं आहे, जसं की एखादी रेसिपी वगैरे बनवायची असेल तर घरामध्ये असावं त्यासाठी काढून ठेवले. आणि गरम मसाल्याचा मी गरम मसाला बनवणार आहे आणि आपले हे धने जे भाजून घेतलेले आहेत त्याची मी भाजलेल्या धन्याची पावडर बनवणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण विकतचे पॅकेट आणतो, धना पावडर आणतो किंवा गरम मसाल्याचे पॅकेट आणतो, त्याचं काय होतं, नवीन आणल्या आणल्या एक दोन भाजी त्याच्यामध्ये छान लागतात, त्याचा किंवा फ्लेवर जो आहे, वास जो आहे तो छान राहतो. पण नंतर ज्यावेळेस आपण ठेवतो डब्यामध्ये वगैरे तो वास त्याचा निघून जातो किंवा ते पॅकेटसुद्धा बरेच महाग असतात. त्यापेक्षा असेच अशा पद्धतीने जर घरी मसाले तयार केले तर ते म्हणजे स्वाद पण त्याचा म्हणजे स्वाद चांगला राहतो टिकून आणि त्याचबरोबर हे कमी किमतीमध्ये हे मसाले घरी बनवून होतात. तर आता इकडे बघा विलायचीसुद्धा घेतलेली आहे काढून. दोन तीन पॅकेटं होतात बघा, दर महिन्यात किराणात एक पॅकेट तरी भरलं जातं. मग ते असे दोन तीन दोन तीन झालेले होते पॅकेटं, ते घेतले आणि थोडीफार विलायचीसुद्धा ठेवलेली आहे घरामध्ये. आणि त्यानंतर जेवढी काय बाकीची होती तेवढी गरम कढईमध्ये मी भाजून घेत आहे. विलायची पावडरसुद्धा बघा, आपल्याला एखादा गोडाचे पदार्थ बनवतो, स्वयंपाकाची गडबड खूप असते आणि आपल्याला गोडाचा पदार्थ बनवायचा आहे, खीर बनवायची असेल किंवा इतर कोणताही पदार्थ बनवायचा असेल किंवा आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवतो त्यावेळेसुद्धा विलायची पावडर लागते. तर मग असं म्हणजे त्यावेळेस बनवून जर ठेवलेली असेल तर ते पटकन टाकता येते. मग त्यावेळेस त्या मोठा स्वयंपाक करतानाचा जो काही वेळ आहे ना त्यावेळेला, तर तो वेळ वाचतो. तर त्यामुळे असे जे मसाले आहेत किंवा पावडर आहेत ना घरामध्ये बनवून ठेवलेले असले की बरं पडतं. एक दोन महिन्यातसुद्धा म्हणजे त्याला काही होत नाही, असं भाजून चांगलं थंड करून बनवून ठेवायचं. तर आता त्यानंतर विलायची पण आम्ही भाजून घेतली आणि सुंठ बडी आहे ना तीसुद्धा भाजून घेतलेली आहे. सुंठाची होती मोठी मोठी, ती पुन्हा मी परत गरम करायला टाकलेली आहे, तीसुद्धा गरम करून घेतलेली आहे.
इकडे आता डब्यामध्ये काय करत आहे तर डब्यामधून मी काढत आहे तीळ आणि भाजकी डाळ. तर तीळ आणि भाजकी डाळ ही कशासाठी लागते तर बघा मटण वगैरे आपण म्हणजे नॉनव्हेजची भाजी वगैरे बनवतो किंवा एखाद्या वेळेस वांग्याची भाजी, कारल्याची भाजी, तर त्या भाजीमध्ये भाजकी डाळ आणि तीळ हे दोन्ही मिक्स भाजून घ्यायचं आणि त्याची पावडर बनवून ठेवायची. तर ती पावडर त्या भाज्यांमध्ये टाकायची, तर त्या भाज्यांना ना दाटसरपणा येतो आणि तीळ टाकल्यामुळे भाजीला तर्री देखील छान येते. त्यामुळे मग मी तीळ आणि भाजकी डाळ हे असं भाजून बारीक करून ठेवत असते. भाजकी डाळ जी आहे ती फक्त थोडीशी गरम करून हलकीशी घेणार आहे, ती ऑलरेडी भाजलेलीच असते, त्यामुळे त्याला काही जास्त भाजायची गरम म्हणजे करायची काही गरज नाही. पण कसं जास्त वेळ जर समजा आपल्याला हे ह्या पावडरी आहेत खूप दिवस आपल्या घरामध्ये राहिल्या तर त्याला कीड जाळी वगैरे धरू नये म्हणून आपण थोड्याशा हलक्याशा गरम कढईतून भाजून घ्यायच्या आहेत. भाजकी डाळ काढून घेतली भाजून आणि त्यानंतर पांढरे तीळ टाकलेले आहेत, ते सुद्धा चांगले तडतड उडेपर्यंत लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे ज्यावेळेस मी मसाले घरामध्ये भाजत होती, विलायची, सुंठबडी किंवा खडे मसाले, धने, इतका घरामध्ये खमंग वास सुटतो ना ताईनो, खरंच खूप म्हणजे वास घरभर पसरतो. तर आता हे सगळे मसाले बघा मी भाजून थंड करायला ठेवलेले आहेत आणि आता घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे पण पावशेरच्या हिशोबाने म्हणजे वरतीच असतील, तर तेवढा सगळा असा कूट मी आता करून ठेवणार आहे. बऱ्याच वेळा उपवास असतो, आठवड्यातून एक दोन उपवास असतात, त्याचबरोबर भाजी असते आपली रोजची दोन टायमाची, तर त्या भाजीला सुद्धा शेंगदाण्याचा कूट लागतो बऱ्याच वेळा आणि मध्ये संपला की परत बनवावा लागतो, बराचसा वेळ तिथे आपला वाया म्हणजे जातो. तर त्यासाठी शेंग शेंगदाण्याचा कूटसुद्धा एक भरणी भरून जरी ठेवला, माझ्या मते पंधरा दिवसाचा जरी करून ठेवला तर काही त्याला होत नाही. असं म्हणतात की शेंगदाण्याचा कूट जरा जास्त दिवस असा म्हणजे करून ठेवला तर त्याची जी काही चव आहे किंवा म्हणजे ती कमी होते असं म्हणतात, पण ताईनो काही नाही, एक आठ ते पंधरा दिवसाचा करून ठेवायचा, याच्यावरती नाही म्हणजे त्याच्यावर म्हणजे जाईल असं नाही, पंधरा दिवसाच्या आत संपेल या हिशोबाने करून ठेवायचा तरी चालतो. तर आता इकडे बघा सगळे मसाले थंड मी करून घेतलेले होते हॉलमध्ये फॅनखाली, म्हणजे हवेला चांगले असे आपले नॉर्मल. आणि त्यानंतर इकडे मी म मिक्सरमध्ये वाटायला घेतलेलं आहे. सुरुवातीला मी विलायची पावडर वाटून घेते, म्हणजे विलायचीला इतर कोणताही त्याला म्हणजे फ्लेवर लागणार नाही म्हणून सुरुवातीला मी विलायची बारीक करून घेतली आणि त्यानंतर सुंठबडी बारीक करून घेणार आहे. हे जे काही आपले गोडामध्ये गोडाच्या पदार्थामध्ये टाकणारे जे पदार्थ जे आहेत किंवा पावडरी आहेत त्या सुरुवातीला मी वाटून घेतल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे मसाले आपण वाटून घेणार आहोत, फक्त स्टेप बाय स्टेप. तुम्ही आता इथे बघू शकता सिक्वेन्स. तर विलायची पावडर घेतली बारीक करून, त्यानंतर सुंठ बडीशेप घेतली आणि त्यानंतर आपले बाकीचे मसाले जे आहेत म्हणजे तीळ, आपले भाजकी डाळ, शेंगदाणे आणि शेवटी मग गरम मसाला आणि धना पावडर हे बनवून घ्यायचं. म्हणजे असं सिक्वेन्सनी सगळं मिक्सरमध्येच्या भांड्यामध्ये एकाच वेळेस आपण हे वाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर शेवटी मग कांदा टोमॅटोची पेस्ट वगैरे आपल्याला मास्टर ग्रेव्ही बनवायची असेल ते सुद्धा आपण बनवून ठेवू शकतो किंवा लसूण आलं लसणाची पेस्ट ती सुद्धा मग शेवटी आपण भा वाटू शकतो किंवा बनवून ठेवू शकतो. यामुळे काय होतं, आपला जो काही स्वयंपाक करण्याचा वेळ आहे किंवा आपल्याला गृहिणींच्या मा पाठीमागे ना बरेच सारे कामं असतात, मग असं दुपारच्या वेळेला किंवा आता रिकामा वेळ आहे सायंकाळचं जे काही पाच ते सहा किंवा चार ते पाच हे जे टायमिंग असते या वेळेला बऱ्याच वेळा आपल्याला काही काम नसतं.
इकडे तिकडे गप्पा वगैरे मारण्यात जातो किंवा नाही का थोडंसं उठबस यामध्येच जात असतो. तर हा वेळ आपण ह्या कामाला दिला तर आपली स्वयंपाकाची पूर्वतयारी म्हणतात ना तर ती होऊन जाते किंवा स्वयंपाकाची आपली गडबड होत नाही आहे. इकडे मी तीळ वगैरे सगळे असं बारीक करून घेतलं. आता शेंगदाणे वगैरे मी बारीक करून घेत आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना खूप छान बारीक होतं ताईंनो, एकदम असं सुंठबडी वगैरे विलायची पावडर खूप छान मस्त बारीक झालेलं होतं. त्याचबरोबर आता जे काही गरम मसाला, धना पावडर वगैरे मी बारीक करणार आहे ना तर ते सुद्धा खूप छान मस्त बारीक झालेलं होतं. धने बारीक करताना अगदीच चिमटभर मीठ टाकलेलं होतं, म्हणजे ते बारीक पण वाटलं जातं, शिवाय मग ते त्याच्यामध्ये थोडं तरी मीठ असावं. गरम मसाला आणि धना पावडरमध्ये अगदी चिमट चिमट मीठ टाकून हे वाटून घ्यायचं. तर इकडे मी हे सगळे मसाले वाटत आहे. तर ताईंनो थंड झाल्यानंतर ना म्हणजे गरम करून आपण थंड करून घेतो नॅचरली, तर तो पदार्थाला थोडासा कडकपणा येतो ना, तो मग त्यामुळे तो पटकन मिक्सरमध्ये सुद्धा वाटला जातो. तर त्यानंतर बघा आता शेवटी सगळ्या शेवटी मी गरम मसाला वाटायला घेतलेला आहे, त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकून हे वाटून घेते. गरम मसाल्यामध्ये जर चक्रफूल वगैरे निभर असेल किंवा दालचिनीचा एखादा तुकडा निभर असेल तर त्याचे बारीक तुकडे करून घ्या, म्हणजे मिक्सरचं भांडं खराब होणार नाही किंवा त्याचे पात्या ज्या आहेत त्या तुटणार नाही आहेत. तर जाडसर वगैरे काय असेल तर थोडंसं कुटून वगैरे घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये टाकून ते बारीक करून घ्या. किंवा आपण धना पावडर ज्यावेळेस बनवतो या ना त्यामध्ये एक दोन हळकुंडसुद्धा भाजून त्यामध्ये टाकले ना, तशी हळद म्हणजे धना पावडर बनवली ना किंवा गरम मसाला तरीसुद्धा चालतो ताईंनो. फक्त भाजीमध्ये टाकताना मग हळदीचा अंदाज घेऊन आपल्याला मग ती भाजी करावी लागते. तर त्यानंतर बघा इकडे हे सगळं आता मी म्हणजे पावडरीचं जे होतं ते करून घेतलेलं आहे. म्हणजे ते ओला म्हणतात ना पाण्याचा वापर नाही कुठेसुद्धा मी केलेला किंवा ओला हात वगैरे, मिक्सरचं भांडंसुद्धा कोरडं अगदी घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जी काय आपली ओली वाटणं आहे ते करायला घ्यायची. तर आता पहिले सगळे जे काय पावडरची आहे सुकी जी आहे ते सगळे भरून घेते, जिथले तिथं सगळं ठेवून देते आणि त्यानंतर पुढचा जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू मग बघा. इकडे शेंगदाण्याचा कूट आहे तो बघा भरणी भरून ठेवलेला आहे. आता हा शेंगदाण्याचा कूट आठ ते दहा दिवस आरामात जातो. त्यानंतर आता ते धना पावडर आणि गरम मसाला आहे तो एका बाजूला ठेवून देते आणि जे काही विलायची पावडर आणि आपली सुंठ बडीशेप पावडर आहे ती भरून घेत घेणार आहे, म्हणजे ते सुद्धा बाजूला ठेवलेले आहे, ते दोन बाजूला आणि हे गरम मसाले धना पावडर आहे ते बाजूला. तर माझ्याकडे ना डबे म्हणतात ना तसे ह्या पद्धतीचे बघा क तर असं प्रत्येकालाच आता भांडं गुंतवायचं म्हणजे कमीच पडतात. तर आता मी एक आयडिया केलेली आहे बघा ताईंनो, तुम्हाला सुद्धा ती उपयोगी पडू शकते. एकाच डब्यामध्ये धना पावडर आणि गरम मसाला मी ठेवलेला आहे. तर तो कसा, तर प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग घेतलेल्या आहेत दोन बारीक बारीक, तर पहिल्याच आहे त्याच्या आधीसुद्धा मग मी असंच ज्यावेळेस बनवलं होतं पावडर म्हणजे त्यावेळेससुद्धा मी असंच पद्धतीने ठेवलं होतं. तर त्यामुळे काय होतं, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये वापरल्यामुळे ना त्याचा वास जो आहे तो सुद्धा कायम राहतो. ज्यावेळेस आपण पा डब्यात आहे असं जर मोकळं वतलं आणि भरलं तर त्याला ओलसरपणा दमटपणा एक तयार होतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा वास जो आहे तो सुद्धा कमी होतो. तर अशा पद्धतीने जर प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये भरून बंद करून ते एका डब्यामध्ये दोन्ही एका डब्यामध्ये दोन्हीसुद्धा मसाले पावडर भ बसू शकतात. तर अशा हिशोबाने हे ठेवलेलं आहे.
तर तुम्हाला ते फायदेशीर ठरू शकतं. तर बघा, आणि असं कॅरी बॅग आहे ना, ते प्लॅस्टिकचा का कागद, त्याला असं गाठ मारून ठेवायचं, असं मोकळं उघडं नाही ठेवायचं, म्हणजे त्याचा वास नाही जाणार. तर ते झालेलं आहे, ठेवून दिलं. आणि इकडे आता बघा विलायची पावडर भरणीमध्ये, समजा भरणीचं तोंड बारीक असेल तर कसं भरायचं, तर एका पेपर घ्यायचा आहे, त्या पेपरवरती ती पावडर टाकायची आणि तो पेपर आहे त्या भरणीमध्ये सोडायचा. म्हणजे ती पावडर जी आहे तयार केलेली ती सांडा सांड वगैरे होत नाही किंवा सांडत नाही, वाया जात नाही. तर अशा पद्धतीने हे भरण्यांमध्ये मी हे भरून घेतलं. ह्या दोन भरण्या आहेत काचेच्या, ती मी विलायची पावडर आणि सुंठ बडीशेप पावडर याला केलेली आहे. जसे की आपण चहामध्ये वगैरे सुद्धा टाकतो, एका दिवशी सुंठ बडीशेपचा पा म्हणजे चहा किंवा ब एका दिवशी विलायची फ्लेवरचा, एका दिवशी आलं आलं टाकून चहा, म्हणजे असं ज्यावेळेस चहा बनवतो त्यावेळेस ते पटकन टाकायलासुद्धा येतं. तर ते दिलेलं आहे ठेवून बघा, जिथल्या तिथे सगळं असं ठेवून दिलं. आणि त्यानंतर तीळ पावडर आणि जी काय आपली डाळं राहिलेली आहे ते एक डब्बा केलेला आहे बघा अशा पद्धतीने स्टीलचा, तर ते त्यामध्ये भरून ठेवत आहे. हे आताच आपल्याला नेहमी रोज लागत नाही, केव्हा केव्हा तरी लागणारे हे मसाले किंवा ह्या पावडरी आहेत, ते भरून ठेवलं की म्हणजे तो टाईम जो आहे खूप सारा स्वयंपाक ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस तो वाचतो. तर आता इकडे काय करत आहे, लसूण वगैरे सोलून घेतला. लसूण खूप महाग झालेला आहे त्यामुळे लसूण थोडासा सोलून घेतला आणि वेळही नव्हता तेवढा सो म्हणजे लसूण सोलायला. आणि तर खोबरं घेतलेलं आहे चांगलं बरंचसं, ते बारीक करून घेते, म्हणजे बारीक बारीक तुकडे असे वेळीने चिरून. तर ते खोबरं आणि लसूण त्याचबरोबर कोथिंबीर, अद्रक याची पेस्ट आहे ती बनवून ठेवणार आहे. याची जी काही पेस्ट आहे, हे जे वाटण आहे ना जास्त काही प्रमाणात मी बनवणार नाही, कारण की मला रोजच्या भाजीला ते लागत नाही. केव्हा तरी एखाद्या भाजीला मी ती वापरत असते. रोज माझं आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकली किंवा कांदा वगैरे फोडणीला जरी घातला आणि लसणाच्या दोन तीन पाकळ्या ज्या आहेत ठेचून टाकल्या तरी होऊन जातं. आणि हे जे काय आता लसूण, अद्रक, कोथिंबीर, खोबरं हे जे वाटण आहे ना ते केव्हा तरी एखाद्या वा भाजीला लागतं, जसं की आता वांग्याची भाजी, कारल्याची भाजी, त्या भाज्यांना लागतं. मग ते केव्हा तरी म्हणजे किंवा आपण पुरणपोळी स्वयंपाक केला त्यावेळेस आमटीला पण, त्यामुळे ना मी ते वाटण जे आहे ते कमी प्रमाणातच बनवून ठेवलेलं आहे. ते फ्रीजला ठेवून दिलं, अगदी चार पाच दिवस जाईल. आणि जरी नाही टाकलं तरी जास्तीत जास्त म्हणजे नाही वापरलं तर जास्तीत जास्त आठ दिवस जाईल या हिशोबाने बनवून ठेवलेलं आहे. एक डब्बा भरून ते सुद्धा ठेवून दिलेलं आहे. तर चला, आणि बऱ्याच वेळा काय होतं ताईंनो, मुलांच्या आता डब्बे चालू झालेले आहेत, शाळा पण चालू झालेल्या आहेत आणि शाळांची म्हणजे डब्याची इतकी गडबड होते ना, इतकी सकाळ सकाळ घाई असते, आपल्या पाठीमागे बरीचशी कामं असतात. मग त्या घाई गडबडीमध्ये अशी वाटणं, आलं लसूण पेस्ट किंवा लसूण खोबऱ्याची पेस्ट जे वाटण आहे, शेंगदाण्याचं कूट असेल, हे सगळं असं बनवून ठेवलं ना तर डब्याची आपली सकाळची जी काही गडबड आहे ना तीसुद्धा होत नाही आहे. तर आता इकडे पहिला सगळा किचन काउंटर जो आहे तो आवरून घेतलेला आहे. भांड्यांना सिंक तोपर्यंत गच्च भरलेला आहे. वरचा किचन काउंटर जो आहे तो पुसून घेतला, झा म्हणजे वरचे काय सांडलं ते काढून घेतला.
आणि पायामध्ये सुद्धा बरेच सारे कचरा लागत होता पायाला. तसा म्हणजे तो एवढा वेळ झाला म्हणजे म्हटल्यानंतर थोडाफार तरी पा पायाला खाली म्हणजे सांडलेला असणार किंवा लागणार म्हणजे कचरा वगैरे, तर तो सगळा झाडू मारून घेतला. आणि झाडू मारण्याची वेळ देखील झालेली होती. तर म्हटलं आता सगळं घर वगैरे झाडू मारून घ्यावं आणि त्यानंतर मग दिवाबत्ती जी आहे ती आपली करायची आहे. आता वाजलेले आहेत ताईंनो सात, दोन तास गेले. दोन तासाच्या मेहनतीमध्ये माझी बरीच सारी जी काही पूर्वतयारी म्हणतात ना आठ दिवसाची, आणि काही मसाले जे असे आहेत की एक महिना दोन महिन्यासुद्धा जाणारे, तर ते सगळे बनवून झालेले आहेत. तर आता आपला दिवा लागला घरातले सगळे की त्यानंतर आपली स्वयंपाकाची तयारी होते. त्याच्या आधीचा जो टाईम आहे तो आपण अशाच पद्धतीने कुठेतरी उठबस वगैरे करत असतो. तर त्या त्या वेळेमध्ये माझं हे वाटणं जे होते ती झालेली होती. तर आता इकडे बटाट्याचा कुकर लावलेला होता, मध्ये तुम्हाला दिसलं असेल, तर ते बटाट्याचा कुकर थंड झालेला आहे. तीन बटाटे टाकले होते शिजायला, तर ते बटाटे काढून घेतले. आणि आता इकडे तेलाची कढई म्हणजे तेल गरम करायला ठेवते कढईमध्ये. करणार आहे ताईनं पाणीपुरी. पाणीपुरीचे पॅकेट आणून बरेच दिवस झालं, किराणा भरला त्या दिवशी आणलेले होते, जवळपास आठ दिवस झालं. आणि आता करेन मग करेन असं चालू होतं. तर आज म्हटलं रविवार आणि सगळेच घरी होते आणि पावसाचं वातावरण, चला म्हटलं पाणीपुरी मस्त अशी पटकन झटकीपट बनवूयात. आणि तुम्हाला तर माहिती आहे ताईनं संध्याकाळी मी जास्त स्वयंपाकाच्या राडात म्हणजे भानगडीत पडत नाही. असाच कुठंतरी चटपटीत एखादा पदार्थ किंवा भाताचा कुकर वगैरे खिचडी भात वगैरे लावून देत असते. तर चला म्हटलं आता हे चटणीचे जे पॅकेट आहे ते रेडीमेड मी आणलेली होती आणि पुऱ्या फक्त तळायच्या होत्या आणि स्टफिंग तयार करायचं होतं. तर स्टफिंगसाठी बटाटा मी साल काढून ठेवलेला आहे. इकडे पुऱ्या तळून घेते, म्हणजे पुऱ्या थंड करून त्या फोडाव्या पण लागतात, तोपर्यंत मी स्टफिंग बनवून घेईन. तर त्यासाठी बघा आधी जे काही रेडीमेड पुऱ्यांचं पॅकेट आणलेलं होतं त्या सगळ्या पुऱ्या जवळपास त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या पुऱ्या असतात, पन्नास तरी असतील जवळपास, त्याच्याही वर मी काही मोजलेल्या नाहीत, पण बऱ्याच साऱ्या एक परात भर भरलेलं होतं. थोड्या सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि इकडे समीक्षा मॅडमनी थोड्या सगळ्या पुऱ्या फोडून घेतलेल्या आहेत. मी इकडे तळून देत होती आणि थंड झाल्यानंतर ती फोडत होते. तर त्यामध्ये एक पुरी ना जॉईंटमध्ये निघाली. मला तर वाटलं आधी मसाला पुरीच आहे. तर अशा जे पुऱ्याचं पॅकेट भेटतं ना त्यामध्ये फुगलेला टम्म पुऱ्या आणि त्याचबरोबर एक चपटी अशी पुरी मसाला पुरी भेटते, तर ते सुद्धा तळून म्हणजे निघते. तर मला वाटलं तशीच असेल, तर ही जॉईंटमध्ये होती. आणि त्यानंतर मग समीक्षाने तिला काय केलं, असं फोडली तर आत एक भाग त्याचा कच्चाच राहिलेला, पुन्हा ते तळून दिली तिला. तर चला इकडे आता मी ती फोडते पुऱ्या, तोपर्यंत इकडे बटाट्याचे साली वगैरे काढून घेते. बटाटे थंड झालेले आहेत आणि पाण्यामध्ये अजिबात ठेवलेले नव्हते, पाण्यातून बाहेर काढून ठेवले. म्हणजे बटाटे कधी पण शिजवले ना पटकन त्याला पाण्यातून बाहेर काढून ठेवायचे, म्हणजे ते पाणी शोषून घेत नाही आणि बटाटा ओलसर जास्त होत नाही आहे. तर साली काढून घेतले की स्टफिंग लगेच तयार करून घेते. बटाटा मॅश करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये कांदा टाकलेला आहे बारीक चिरून एक कांदा आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, काळी मिरी पावडर, त्याचबरोबर पाणीपुरीचा मसाला आणि चाट मसाला सगळ्यात महत्त्वाचा आहे. चाट मसाला टाका, चटपटीत अशी छान चव येते. मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आत्ता जी आपण भाजलेली धन्याची पूड केलेली आहे ती टाकलेली आहे. त्यानंतर आपला जो काही गरम मसाला तयार केलेला होता तर तो थोडासा अगदीच टाकलेला आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बस बारीक शेव असेल तर ती टाका, नाही टाकली तरी चालते, पण मी टाकलेली होती. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं मस्तपैकी झटपट असं बटाट्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही हरभरा, वाटाणा, जो काही पांढरा वाटाणा आहे ना तो टाकू शकता, त्याने सुद्धा आणखीन छान अशी चव येते. किंवा मग चण्याची डाळ वगैरे टाकली शिजवून, म्हणजे बटाट्यासोबत शिजवून घेऊन ते जर त्याचं स्टफिंग तयार केलं गरमागरम तरीसुद्धा छान आहे. पण हे झटकी पटपटकन होणारा पाणीपुरी आहे, त्याच्यामुळे मी असं स्टफिंग तयार केलेलं होतं. हा इकडे आता चटणी तयार करायला घेते. दोन भांडे घेतले, दोन बाऊल घ्यायचे किंवा दोन पातेले घ्यायचे, त्यामध्ये एक तिखट पाणी आणि एक चिंचेचं पाणी कर केलेलं आहे. मी घरीच तयार करते, पण मुलांना ह्यावेळेस असं बाहेरचं खायची होती पाणीपुरी त्या टेस्टची, तर म्हणून मी हे पॅकेट पण आणले आणलेली विकत. तर काही नाही, वीस पंचवीस रुपयाला एक एक पॅकेट भेटतं ताईंनो. असं आपण बाहेर जर पाणीपुरी खायला गेलो तर एक प्लेटची किंमत असते वीस ते तीस रुपये. त्यापेक्षा आपण कमी किमतीमध्ये खूप सारी पाणीपुरी पोटभर अगदी खाऊ शकतो. तर इकडे बघा आता चिंचेचं पाणी आणि तिखट पाणी जे आहे ते पातेल्यामध्ये काढून घेतलं, थोडं थोडं जेवढं काय हवं आहे त्या हिशोबाने काढलं आणि खूप सारं काही घ्यायचं नाही, ते पॅकेट जे आहेत ते हवा म्हणजे डब्यामध्ये भरून फ्रीजला ठेवले तरी चालतात, पण खूप सारे एकदम पाणी म्हणजे करून घ्यायचं नाही, शिल्लक राहिलं तर ते वाया जातं. त्यामध्ये पाणी ओतायचं आहे आपलं साधं नॉर्मल पाणी मिक्स करून घ्यायचं, ते चिंचेचं पाणी आणि तिखट पाणी तयार झालेलं आहे. पुऱ्या फोडून घेतलेल्याच होत्या, त्यामध्ये स्टफिंग भरलं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि शेव टाकलेली आहे. त्यानंतर जे काही चिंचेचं पाणी आणि गोड पाणी आहे ते टाकलं आणि पहिले सुरुवातीला टेस्ट करून बघितलेले आहे, तर खूप छान मस्त झालेले ताईंनो. इकडे कॅमेरा चालू होता, मला काही माहितीच नव्हतं, मी पहिलं खायला घेतलं होतं. तर असं मीडियम पाणीपुरी मी केलेली आहे, म्हणजे असं स्टफिंग भरायचं, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, शेव, कोथिंबीर टाकायची आणि चिंचेचं पाणी जे आहे ते जास्त टाकायचं आणि तिखट पाणी आहे ना ते थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे ती मीडियम पाणीपुरी अशी होते बघा ताईंनो. वरून बारीक चिरले बारीक शेव वगैरे टाकायची, कोथिंबीर टाकायची, बारीक चिरलेला कांदा टाकायचा. मस्तपैकी ही आपल्या संध्याकाळचा म्हणजे जर समजा समजा स्वयंपाकाचा आपल्याला कंटाळा आलेला आहे आणि काहीतरी असं चटपटीत खायचं आहे तर असा हा मेनू म्हणजे बरा आहे मला तर वाटतं, कारण की बऱ्याच वेळा आपण असं काहीतरी खातो आणि भागवत असतो. तर चला ताईंनो, इकडे आता इकडे पाणीपुरीवर आम्ही ताव मारतोय, मुलांचं चाललेलं असतं हे ते, मी सगळ्यांना तयार करून म्हणजे प्लेट वगैरे देत होते आणि मुलं खात होते. तर असं ताईंनो आजचा व्हिडिओ ज्या करते इथंच एंड. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा. तर बाय सर्वांना.